तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे गुरुवार 12 जून 2025 रोजी खामगाव शहराच्या दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी 5 वाजता शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा भव्य संकल्प मेळावा व पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. याप्रसंगी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्यासह अनेक आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, जनप्रतिनिधी यांच्यासह बुलढाणा जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेणार आहेत. तसेच याप्रसंगी खामगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 11,000 क्रियाशील सदस्यांचे नाव नोंदणी करून त्यांच्या नावाची यादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. यत्र तत्र सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर 1 वर करण्यासाठी महात्मा गांधी, शाहू फुले आंबेडकर व मौलाना अबुल कलाम आझाद यांचे विचार घराघरापर्यंत रुजवण्यासाठी, जनतेला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी, आगामी निवडणुकीत प्रत्येक संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अश्वमेध चौफेर जावा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शंखनादाची सुरुवात खामगाव विधानसभा मतदारसंघातून सुरू व्हावी, याकरिता खामगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य संकल्प मेळावा व पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.